श्रीरामपूर येथील पत्रकार सलीम खान पठाण यांना झालेल्या मारहाणीत आरोपी विरुद्ध कडक कारवाई करावी या मागणीसाठी श्रीरामपूर मराठी पत्रकार संघ व मराठी पत्रकार संघ यांनी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाची प्रत श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना देण्यात आली. याविषयी पत्रकार प्रदीप आहेर यांनी दिली माहिती.
ज्येष्ठ पत्रकार आणि श्रीरामपूर मराठी पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष सलीम खान पठाण सर यांना परवाच्या रात्री काही गुंडांनी मारहाण केली. या मारहाणीचा प्रथम मी निषेध करतो. मारहाण करण्याचं कारण फिर्यादीमध्ये असं सांगितलेलं आहे की ते नमाजला चालले असताना काही गुंड त्या ठिकाणी आले व त्या गुंडांनी त्यांना भोंग्याच्या विषयावर जी शांतता कमिटीची मिटिंग झाली होती त्यामध्ये त्यांनी भोंग्याचा आवाज कमी करण्यासंदर्भात जी भूमिका मांडली होती त्या भूमिकेच्या बाबत आणि त्या भूमिका जी मांडली होती ती त्यांनी पेपरमध्ये, दैनिकांमध्ये त्याच्या बातम्या छापून आल्या. त्या बातम्या सलीम खान पठाण सरांनी दिल्यामुळे या गोष्टीचा राग मनात धरून काही गुंडांनी त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. त्यामध्ये सलीम खान पठाण सरांचे चार बरगड्या फ्रॅक्चर झालेल्या आहेत, तसेच त्यांच्या चेहऱ्यालाही मारहाण झालेली आहे. पठाण सर हे अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे. यापूर्वी ते शिक्षक बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि सामाजिक सलोखा राहावा या संदर्भात ते नेहमी अग्रेसर असतात. तरी या भ्याड हल्ल्याचा मी श्रीरामपूर मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
यावेळी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक गाडेकर, श्रीरामपूर मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष महेश रक्ताटे, ज्येष्ठ पत्रकार नागेश सावंत, पद्माकर शिंपी, प्रदीप आहेर, मधुकर माळवे, रमेश कोठारी, रमण मुत्था, बाळासाहेब आगे, करण नवले, सुरेश कांगुणे, अनिल पांडे, सचिन उगडे, महेश माळवे, प्रकाश कुलथे, असलम बिनसाद, नितीन चित्ते, राजेंद्र उंडे, संतोष बनकर, दीपक उंडे, बाळासाहेब भांड, भास्करराव खंडागळे, मनोज आगे, जयेश सावंत, राजेंद्र बोरसे, नवनाथ कुताळ, शिवाजी पवार, नितीन शेळके, स्वप्नील सोनार, मयूर पांडे, शंतनू हरकल, इनुस इनामदार, रफिक शेख आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.